रुखवत सिरीजमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. रुखवतातल्या छोट्या छोट्या एलिमेंट्सना सोवळे नेसवणे ही एक कला आहे. इथे छोट्याशा बाहुलीला गणपतीचा आकार देऊन त्याला सोवळे नेसवलेले आहे. छोटेसे कापड घेऊन त्याला एका बाजूला फेविबॉन्ड लावून एक काठ दुमडून घेऊन त्याच्या रेषा लपवून घेऊया. बाहुलीच्या कमरेच्या वरच्या भागापासून असे कापड लावून त्याला फेविबॉन्डने चिकटवून घेऊया.
ए, तुम्ही मला सोवळं नेसवताय का?
हो बाप्पा. कापड चिकटलं. आता आपण खरे सोवळे नेसतो त्या पद्धतीने पायाच्या मधून कापड मागे सरकवून घेऊ. इथे थोडी कलात्मकता दाखवणं गरजेचं आहे. आता कापडाची दुसरी बाजूही तशाच पद्धतीने पाठीमागे करून घेऊ. हे कापडाचं टोक फेविबॉन्डनं असं चिकटवून घेऊ. सो पाठीमागची बाजू अशा पद्धतीनं ऑलमोस्ट रेडी आहे. कापडाची राहिलेली बाजू काठाच्या बाजूने अशी थोडी फोल्ड करत चिकटवून घेऊ. छान सोवळ्याचा शेप येत चाललेला आहे. कापड घेताना इथे अंदाजापेक्षा थोडं जास्त कापड घेतलं गेलं होतं, त्यामुळे मी त्याचा एक शेल्यासारखा आकार देण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही स्टेप तुम्ही कापड कट करून स्किपसुद्धा करू शकता, पण या पद्धतीचा शेला अजूनच सुंदर दिसतो. त्यात तो गणपती बाप्पांना नेसवतोय, त्यामुळे त्याची शोभा अजूनच खुलून येते. इथे आपलं बेसिक सोवळं नेसवून तयार आहे. जर आपण त्याला सोनेरी लेस किंवा कागद काठाला लावले तर ते अजूनच सुंदर दिसेल. अशाच सुंदर सुंदर आयडियाज तुमच्यासमोर आणण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.
गणपती बाप्पा मोरया. मोदक घेऊन पळा.